नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता 2025 हे नवीन वर्ष चालू होत आहे, हे इंग्रजी वर्ष चालू होत आहे आणि आपलं जे मराठी वर्ष आहे ते पाडव्याला चालू होतं. तर आपण हे सुद्धा वर्ष चांगलं आनंदामध्ये साजरा करतो. तर 2025मध्ये तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान राहावी, तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराट व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल, आणि वाटतं, प्रत्येकाला वाटतं, कारण पैसा हा प्रत्येकासाठी सारखाच असतो, पैसा हा सगळ्यांनाच लागत असतो, पैसा नाही असा एकही मनुष्य नाही. तर ह्यासाठी तुम्हाला धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त 1 तारखेच्या दिवशी तुम्हाला बुकिंग करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा दोन साईजचे आपल्याकडं कुंचम आहेत. एक साईज म्हणजे हा आहे छोट्या साईजमध्ये, हा कुंचम जो आहे तो 3.25 इंचाचा आहे. याला दोन्ही साईडनं पट्टी आहे, म्हणजे दोन्ही साईडला सेम आहे. आणि दुसरा जो कुंचम आहे तर बघा ह्याच्यावरती शंख, चक्र, नाम हे किती ठळक कोरलेले आहेत आणि किती म्हणजे सुंदर ह्याचं जे काम आहे ते सुंदर काम केलेलं आहे. तर हा थोड्या छोटा साईजमध्ये कुंचम येतो आणि दोन्ही कुंचम जे आहेत ते आपल्याकडं प्युअर पितळेचे कुंचम आहेत, प्युअर ब्रासोचे जो म्हणतो आपण ते आहेत आणि खूप सुंदर क्वालिटीचे कुंचम आहेत. तर तुम्हाला ह्याच्यासोबत साहित्यसुद्धा मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक कुंचमच्या वरती तुम्हाला एक श्रीयंत्र फ्री मिळणार आहे. दुसऱ्या भरपूर वस्तू होत्या पण त्या सगळ्या वस्तू आता माझ्याकडं नाही आहेत, सगळ्या वस्तू स्टॉक आउट झालेल्या आहेत. त्याच्यामुळं आता फक्त श्रीयंत्र मी मागवलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर कुंचमची ऑर्डर होती, त्यामुळं कुंचमसुद्धा माझ्याकडचे सगळे स्टॉक आउट झालेले होते. तर आता नवीन हे सगळे कुंचम आलेले आहेत, त्याच्यामुळं मी जास्त वेळ न घालवता फक्त कुंचमच घेऊन व्हिडिओ बनवत आहे. ह्याचं साहित्य घ्यायला आता वेळ नाही, कारण खूप उशीर झालेला होता. म्हणलं अगोदर व्हिडिओ बनवून कुंचमचा तुम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचवावा, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर दुसरा जो कुंचम आहे तो अखंड आहे, हा पण अखंडच आहे पण याला एक पट्टी आहे फक्त. आणि हा दुसरा जो कुंचम आहे त्याला पट्टी नाही आहे. तर असा हा अखंड आणि साईजसुद्धा मोठी आहे त्या कुंचमची. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 गोमती चक्र, 5 कवडी, 5 कमळगट्ट्याचे मणी, विष्णू शंख, विष्णू चक्र, मोती शंख, त्याच्यानंतर 5 गुंजा, लाल अष्टमची फुलं, सॉरी 5 अष्टमची फुलं तुम्हाला गोल्डनची 5 आणि सिल्वरची 5 फुलं मिळणार. त्याच्यानंतर तुम्हाला एक मोती ह्याच्यासोबत मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक डिश ह्याच्या खाली मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी स्तोत्रचं एक पुस्तकसुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबत मिळणार आहे. म्हणजे भरपूर अशा वस्तू आहेत ज्या तुम्हाला ह्याच्यामध्ये सोबत मिळणार आहेत. ह्या वस्तू जर घालून तुम्ही, खरंच सांगते, तुम्ही जर छान अशी सेवा केली तर आपल्याला ही सेवा फक्त आठवड्यातून एकदा करायची आहे. बाकी दिवस हा कुंचम जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असाच भरून ठेवायचा आहे. फक्त शुक्रवारी त्याच्यातले तांदूळ बदलायचे आहेत, बाकी साहित्य जसं आहे तसंच तुम्हाला त्याच्यामध्ये परत टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम हे जितकं शक्य असेल तितका वेळा म्हणायचं आहे. मी म्हणणार नाही की तुम्ही एवढ्या वेळेसच म्हणा, असं काही नसतं, कारण आपण जेवढी सेवा करू तेवढं आपल्याला त्याचं फळ मिळत असतं आणि देव ते आपल्याला व्याजासकट परत करत असतात. तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करा. माता लक्ष्मीच्या चरणी तुमची जी सेवा आहे ती रुजू करा, अर्पण करा. तुमचं जे काही घराणं असेल ती माता लक्ष्मीला सांगा. त्यामुळे तुमचं 2025 हे वर्ष सुखाचं समाधानाचं जाणार आहे. तर सगळ्यांनी व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल कोणीही करायचा नाही. तर भरपूर भरपूर कुंचम आपल्याकडं आता आलेले आहेत आणि कुंचम नसल्यामुळे पण मी व्हिडिओ बनवत नव्हते, तर कुंचम आलेले आहेत. तर सगळ्यांनी बुक.